अल्पवयीन मुलास दुचाकी चालवायला वडील विरुद्ध गुन्हा मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्यात पहिलाच गुन्हा दाखल अशा प्रकारचे गुन्हे दाखल केल्यास अपघातात अंकुश लागणार मूर्तिजापूर शहरात अल्पवयीन मुलास परवाना मिळण्याकरता पात्र नसताना सुद्धा त्यांना वाहन चालवण्यास देणाऱ्या पित्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची ही पहिलीच घटना असल्यानं अशा कारवाईमुळे नक्कीच अपघातात कमालीची घट होणार आहे पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी येथील मनोज मारुती कराळे वेवर्ष सेहेचाळीस यानं त्याचा अल्पवयीन मुलगा नमन मनोज कराळे यास त्याच्या ताब्यातील दुचाकी क्रमांक एम एच तीस बी ए त्र्याण्णव शहाऐंशी चालवण्यास दिली सदर दुचाकीवर दोघे बसून भरधाव वेगानं चालवून लोकांच्या सुरक्षिततेत बाधा निर्माण करत बेदरकारपणे चालवत असताना आढळून आला आरोपीनं नमूद बालक अल्पवयीन असून सुद्धा वाहन चालवण्यास दिल्यानं त्याच्यावर शहर पोलिसांनी विरुद्ध भारतीय न्यायसंहितेच्या कलम एकशे पंचवीस सह कलम चार एक ऑब्लिक एकशे एक्क्याऐंशी पाच ऑब्लिक एक एकशे ऐंशी एकशे एक एक नव्याण्णव अ मोटर वाहन कायदा एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी एक प्रमाणे गुन्हा दाखल केला ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात हेड कॉन्स्टेबल अनिल राठोड पुढील तपास करत आहेत